राहुरी तालुक्यातील वरवंडी या ठिकाणी 2 दिवसापूर्वी वेदिका श्रीकांत ढगे वय वर्ष 3 ही बालिका सकाळी 8च्या सुमारास आपल्या अंगणाच्या परिसरामध्ये खेळत असताना बिबट्याने पाठीमागून हल्ला केला होता. या हल्ल्यामध्ये बालिकेचा जखमी होऊन मृत्यू झाला होता. मात्र घटना घडल्यापासून 3 दिवसांपासून वन क्षेत्रपाल पाचारणे साहेब, रायकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली घटना घडलेल्या ठिकाणी अहोरात्र 20 ते 30 जणांची वनकर्मचारी यांच्या टीमने अहोरात्र त्या बिबट्याचा शोध घेत होते. प्रथमच ड्रोनच्या साहाय्याने सुद्धा या परिसरामध्ये बिबट्याचा शोध घेण्यास प्रयत्न करत होते. मात्र आज रविवार दिनांक 28/5/2024 रोजी तो बिबट्या अखेर वनविभागाच्या लावलेल्या पिंजऱ्यामध्ये हा बिबट्या अलगद अडकला. घटना घडलेल्या ठिकाणापासून 200 ते 300 फुटाच्या अंतरावर हा बिबट्या पिंजऱ्यामध्ये अलगद अडकला. घटना घडल्यापासून वन कर्मचाऱ्यांनी तिथे नळ ठोकून होते व त्या परिसरामध्ये 2 ते 3 पिंजरे लावले होते. अखेर तो बिबट्या आज रविवारी पिंजऱ्यामध्ये अडकल्याची खात्री होताच वनकर्मचाऱ्यांनी आपल्या आजूबाजूच्या परिसरातील लोकांनी सुटकेचा निश्वास सोडला. घटना घडल्यापासून आजूबाजूच्या परिसरातील शेतकरी व महिला वर्ग दिवसा व रात्रीसुद्धा बाहेर फिरकत नव्हते. त्यामुळे या परिसरामध्ये बिबट्याच्या दहशतीचे वातावरण होते. या बिबट्याला पाहण्यासाठी आजूबाजूच्या परिसरातील लोकांनी गर्दी केली होती. या बिबट्याचे वय अंदाजे 2.5 ते 3 वर्ष वयाचा तो बिबट्या आहे. या बिबट्याला पकडण्यासाठी वनक्षेत्रपाल पाचारणे साहेब, रायकर साहेब, पवन निकम साहेब, जाधव व वनकर्मचारी घुगे साहेब, गाडेकर, चव्हाण, शिंदे, विलास तमनर, गायके, प्रकाश ढोकणे व गावकऱ्यांच्या सहकार्याने समपरिश्रम घेऊन अखेर तो बिबट्या जेरबंद करण्यात वनविभागाला यश आलेले आहे.
काल परवा जो प्रकार घडला त्या प्रकारात जो नरभक्षक बिबट्या होता, तुम्ही कशा पद्धतीने पकडला आणि किती दिवस अवधी लागला आणि किती जणांची टीम तुमच्या संघ होती?
सुरुवातीला तुम्ही जे नरभक्षक म्हणला ते नरभक्षक नाही म्हणता येणार, कारण बिबटने म्हणजे त्याच्या डोळ्याच्या समांतर रेषेच्या खाली होते, त्याला भक्ष्य समजलं जातं आणि तो त्याच्या म्हणजे भक्ष्य म्हणून तो अटॅक झाला आहे, तो ॲक्सिडेंट होता, त्यामुळे तो नरभक्षक नाही आहे.
ओके. ओके. ओके.
त्याच्यानंतर म्हणजे तो मॅच्युअर बिबट नाही आहे, त्याच्यामुळं जे ॲक्सिडेंट जो ॲक्सिडेंटली अटॅक झाला तो एक ॲक्सिडेंटच होता.
ओके. अपघाती, ओके. हं.
दुसरी गोष्ट आहे की ते झाल्यानंतर आम्ही आसपासचा परिसर आणि ह्या सगळा ग्रामस्थ यांनी सांगितलेल्या याच्यानुसार सगळा परिसर पिंजून काढला आणि त्यामध्ये जे जे आम्हाला खुणा वगैरे दिसल्या, बाकी विषय दिसला, त्यानुसार आम्ही त्या त्या ठिकाणी पिंजरे लावले आणि त्यानंतर तो आला.
किती दिवस लागले प्रकरणाला?
हे तिसरा दिवस होता.
तिसरा दिवस.
ठीक आहे. किती जणांची टीम आपल्यासोबत होती या पकडण्यासाठी?
एक 30 ते 40 जणांची टीम होती आणि ग्रामस्थ, हो, ग्रामस्थांनी सहकार्य केलं, त्याच्यामुळे सगळ्यांच्या सहकार्याने, सगळ्यांच्या याच्यामुळे तो पकडला गेला.
30 जणांची टीम अहोरात्र पकडला गेला.